नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत नवन जगताप दिग्दर्शित वाघ्या चित्रपटाच्या पोस्टरचे प्रदर्शन संपन्न. श्रीगोंदा तालुक्यातील ग्रामीण कलाकारांना मिळणार संधी, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथे हॉटेल ए स्टारमध्ये झालेल्या कार्यक्रमात श्रीगोंदा तालुक्यातील नवन जगताप यांची कथा, पटकथा व दिग्दर्शन असलेले बाळासाहेब जगताप निर्मित कला दिग्दर्शक विजय हरणे व सागर हरणे, तर प्रोडक्शन मॅनेजर अण्णासाहेब जगताप, खंडू नगरे, रुही शिंदे, सुजाता गायकवाड, मनीषा जगताप असे नामवंत कलाकार असलेल्या, याचबरोबर टॉप स्टोरी, उत्तम संगीत, लव्ह स्टोरी, फायटिंग आदी चित्तथरारक गोष्टी या चित्रपटात अंतर्भूत करण्यात आल्या असून आध्यात्मिक क्षेत्रात वाघ्या मुरळी म्हणून खंडोबा देवाचे भक्तीत न्हावून निघत असतात, याचाच आधार घेत चित्रपटाचे सुंदर कथानक असल्याचं सांगण्यात येत आहे. वाघ्या चित्रपटाचे पोस्टर प्रदर्शन कार्यक्रमानिमित्तानं यावेळी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी Daksh Times24 लाईव्हला बोलताना कथा, पटकथा व दिग्दर्शक नवन जगताप म्हणाले,
नमस्कार, मी लेखक दिग्दर्शक नवन बाळासाहेब जगताप. आज वाघ्या या चित्रपटाचं पोस्टर प्रदर्शित करण्यात आलं आहे. तर आनंद होत आहे की आज पोस्टर प्रदर्शित करण्यात येत आहे. 14 नोव्हेंबर 2023ला आम्ही या चित्रपटाचा मुहूर्त केला आहे. तर या चित्रपटाचं लेखन मी केलेलं असून या चित्रपटाची संकल्पना पूर्णपणे बाळासाहेब मुक्ताजी जगताप या चित्रपटाचे निर्माते यांचे आहे. या चित्रपटात मोठा स्टारकास्ट असल्या कारणाने त्यांचं आधीच्या चित्रपटाचं चित्रीकरण बाकी असल्यामुळे या चित्रपटाच्या शूटिंगला थोडासा विलंब होत आहे. पण येत्या जुलै एंडिंगपासून आम्ही या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करू आणि येत्या 2025ला आम्ही हा चित्रपट सर्व प्रेक्षकांसमोर चित्रपटगृहात घेऊन येऊ. चित्रपटाचं शूटिंग पारगाव, श्रीगोंदा तालुका, त्यानंतर जेजुरी, पुरंदर तालुका आणि महाबळेश्वर या ठिकाणी या चित्रपटाचं शूटिंग होणार आहे. स्थानिक कलाकारांना निश्चितचरित्या आम्ही 100% वाव देऊ आणि दिलेला पण आहे. म्हणजे स्थानिक कलाकार या चित्रपटामध्ये एक 60% तरी स्थानिक कलाकार निवडलेले आहेत. एक संगीत विशारद आहे. त्यानंतर मी एकांकिकामध्ये देखील काम करत होतो आणि तिथून पुढेच मी दिग्दर्शन क्षेत्राकडे वळालो. हा चित्रपट मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ आणि कन्नड अशा 5 भाषांमध्ये हा चित्रपट रिलीज होईल. आणि आत्ताच्या काळात काही ज्या अंधश्रद्धा पसरत आहेत, त्या अंधश्रद्धा दूर करण्यासाठी आणि भगवंताचं महत्त्व आणि आध्यात्मिक क्षेत्राकडे सगळ्यांनी वळालं पाहिजे. आत्ताची तरुण पिढी जी आहे ती वाईट वळणाला जात आहे आणि ती वाईट वळणाला न जाता आध्यात्मिक क्षेत्राकडे वळावी याच्यासाठीच आम्ही हा चित्रपट प्रदर्शित करत आहोत. आणि लवकरच आम्ही वाघ्या हा चित्रपट 2025ला घेऊन येऊ, तर सर्वांनी जवळच्या चित्रपटगृहात हा चित्रपट जाऊन नक्की पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
विविध 5 भाषांमध्ये प्रदर्शित होणाऱ्या वाघ्या चित्रपटाचे पोस्टर प्रदर्शन कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रेक्षकांनी हा चित्रपट नक्की पाहावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.